नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
संत निरंकारी मिशन तर्फे रक्तदान शिबिर व जनजागृती रॅलीचे आयोजन. सारळ येथील रक्तदान शिबिरात 163 युनिट रक्तदान. संत निरंकारी मिशन ही एक आध्यात्मिक संस्था आहे, जी मानवी कल्याणासाठी समर्पित आहे. ती स्वतःला कोणत्याही विशिष्ट धर्माचा भाग न मानता सत्य आणि प्रेम यावर आधारित एक चळवळ मानते, जिथे सद्गुरूंच्या कृपेने लोकांना देवाचा साक्षात्कार घडवून आणण्याचा प्रयत्न केला जातो. निरंकार मिशनची स्थापना 25 मे 1929 रोजी बाबा अवतार सिंग यांनी केली. या चळवळीचा उद्देश लोकांना निराकार देवाचा साक्षात्कार घडवून आणणे, म्हणजेच सत्य व प्रेम यावर आधारित ही जीवन जगणे. निरंकारी मिशन मानवतावादी दृष्टिकोन ठेवते. सर्व मानव एक आहे, त्यांच्यात प्रेम आणि समानता असावी. निरंकारी मिशनमध्ये सेवा, गरिबांना मदत करणे आणि देवाची आराधना करणे यावर जोर दिला जातो. अशा या मानवतावादी, सर्व धर्म समभाव राखणाऱ्या निरंकारी मिशनच्या तर्फे शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी रक्तदान शिबिर व जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आगरसुरे ते माणकुळे व बोडणी गावामध्ये रक्तदान शिबिरासाठी आवाहन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन बोडणी मच्छीमार सोसायटीचे चेअरमन श्री विश्वास नाकवा, मिळकतखार ग्रामपंचायत सरपंच सौ सविता गोरख कडवे, श्री विजय आहेर, संयोजक अलिबाग, श्री प्रवीण पाटील, क्षेत्रीय संचालक रायगड क्षेत्र व चारही ब्रांचचे मुखी तसेच बोडणी गावातील मान्यवर यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. संत निरंकारी मिशनची सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन रजिस्ट्रेशन दिल्ली शाखा सारळ येथील संत निरंकारी सत्संग भवन येथे यावेळी तब्बल 163 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे या रक्तदान शिबिराला प्रतिसाद देऊन रक्तदान केले. या रक्तदात्यांमध्ये 23 महिलांचा समावेश होता. निरंकारी भक्तांच्या सेवाभावाने प्रेरित होऊन इतर रक्तदात्यांनीही या शिबिरात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. जिल्हा शासकीय रक्तपेढी अलिबाग रायगडचे रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर दीपक गोसावी व त्यांची टीम यांच्या माध्यमातून रक्त संकलित करण्यात आले होते. निरंकारी मिशनच्या या सामाजिक बांधिलकीची जाणीव असलेल्या संस्थेकडून या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी विजय आहेर यांनी सांगितले की संत निरंकारी मिशन हे ईश्वराचे ज्ञान देणारे मिशन आहे. वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर, वननेस वन यासारखे सामाजिक उपक्रम राबवणे ही एवढ्याच मर्यादित ओळख निरंकारी मिशनची नाही, तर समयाच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्याकडून निरंकारी ईश्वराची प्राप्ती केल्यावर मनुष्य जीवनात ईश्वराची भक्ती सुरू होते व ती मोक्ष मुक्तीसाठी साधन बनते, या गोष्टीवर त्यांनी प्रकाश टाकला. संत निरंकारी मिशनमध्ये रक्तदान शिबिराची सुरुवात 23 ऑक्टोबर 1986पासून झाली, म्हणजे जवळजवळ गेली 3 दशके होऊन गेली या सेवेसाठी. दरवर्षी 24 एप्रिल मानव एकता दिवस या दिवशी संपूर्ण विश्वात रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याबद्दल सारळ ब्रांचचे मुखी देवानंद पाटील यांनी सर्व रक्तदात्यांचे आभार मानले. हे रक्तदान शिबिर संपन्न करण्याकरता सेवादल युनिट 1475चे सेवादल अधिकारी व सेवादल महिला पुरुष साधसंगत यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आणि शेवटी रक्तदान शिबिरामध्ये उपस्थित सर्व रक्तदान रक्तपेढी अलिबाग यांच्याकडून त्यांना प्रमाणपत्रक तसेच मान्यवरांचे निरंकारी मंडळाचे प्रकाशन साहित्य व पुष्पगुच्छ देऊन संत निरंकारी मिशनकडून आभार मानण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, सारळ, अलिबाग.